मित्रो, एक व्हिडिओ क्लिप तुम्हाला मी आता दाखवणार आहे. ती व्हिडिओ क्लिप आधी बघा, ती बघितल्यानंतर मी त्यावर पुढचं विवेचन करणार.
फडणवीस यांनी अनेक प्रचार सभेमध्ये डीलर म्हणून अशोकराव चव्हाणांचा उल्लेख केलेला होता. आता हे डीलर, आता डीलरला हे लीडर झालेत का तुमच्या पक्षात?
ते TV9 नाही ठरवणार.
परंतु ज्या पद्धतीने आरोप होता ते उद्धव ठाकरे म्हणतात की खरं तर डीलर लीडर बरोबर आता डील झाली आहे म्हणून असं म्हणतात.
तुला उत्तर नाही देणार.
आता येताना मी बघत होतो, भाजपच्या नेत्यांची काय त्रेधा तिरपीट उडते प्रेसच्या समोर. एक नेते आहेत दिव्य, त्यांचं नाव घेण्याच्या पण लायकीचे नाही असे ते नेते आहेत. आणि त्यांना विचारलं अशोक चव्हाणांच्या प्रवेशाबद्दल की देवेंद्र फडणवीसांनी यांचा उल्लेख डीलर म्हणून केला होता, आता तुम्ही डीलरला लीडर केलं का? मग असं करता करता आदर्शबद्दल विचारलं, मग ते सांगतात मी तुला नाही उत्तर देणार. अरे तुला उत्तर देणार नाही म्हणजे काय, जनता तुम्हाला विचार.
पाहिलं, ashok chavan काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांना फोडून, म्हणजे त्यांच्यावर ज्या पद्धतीनं ऑपरेशन लोटसचा प्रयोग करून भारतीय जनता पक्षात घेतलं गेलं, त्यामागे नेमकं कोण होतं? आपण सरसकट या सगळ्या गोष्टींचं श्रेय देवेंद्र फडणवीसांना देत असतो. devendra fadanvis म्हणजे महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र किंवा भाजप महाराष्ट्र म्हणजे devendra fadanvis, हे समीकरण आपण मान्य केलेलं आहे. तरीही अशा छोट्या मोठ्या बऱ्याच गोष्टी असतात ज्या गोष्टी दिल्लीश्वरांकडून वेगवेगळ्या लोकांना हँडओव्हर केल्या गेलेल्या आहेत की तुम्ही ऑपरेशन लोटसमधला हा पार्ट सांभाळा, तुम्ही हा प्रयोग करून बघा. जसं विनोद तावडे दिल्लीत बसून बिहारच्या राजकारणावर सध्या मान ठोकून आहेत. आता बिहारमध्ये बहुमत चाचणी झाली, जो सत्ता पालट झाला आहे, म्हणजे नितीश कुमार भाजपासोबत आले आणि लालूंच्या पक्षाला त्यांनी टांग मारली. त्यानंतर नव्याने जे सत्ता पालट जे झालं आहे त्याच्यामध्ये नवीन बसलेल्या सरकारला त्यांचं बहुमत सिद्ध करायचं होतं. या बहुमत सिद्ध करण्याच्या प्रक्रियेमध्ये लालू प्रसाद यादव आणि त्यांचा मुलगा तेजस्वी यादव यांनी ज्या पद्धतीनं एडी चोटीचा जोर, ज्याला आपण म्हणतो ना, अगदी पराकोटीचे शर्थीचे प्रयत्न करून काही आमदार आपल्या गळाला लावले होते आणि जर हा त्यांचा प्रयोग जर सक्सेस झाला असता तर नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री बनता बनता राहिले असते, एवढं नक्की होतं. पण या सगळ्या गोष्टींवर नजर ठेवून असलेल्या विनोद तावडेंनी पुन्हा आपला जोर तिकडे लावला, होत्याचं नव्हतं केलं, रातोरात त्या पलटलेल्या इतर आमदारांना परत आपल्याकडे वळवलं आणि दुसऱ्या दिवशी ज्या पद्धतीनं सदनात मतदान झालं आहे ते आपण पाहिलं आणि नितीश कुमार बचावले.
हे अशी छोटी छोटी जी काही फायर फायटिंगची कामं असतात ना, ती कामं भारतीय जनता पक्षामधले अनेक महत्त्वाचे नेते करत आहेत. महाराष्ट्रातला असाच एक नेता ज्याच्याकडे सहसा कोणाचं लक्ष जात नाही आणि हे लक्ष का जात नाही त्यामागे त्या नेत्याचं लो प्रोफाईल वागणं, लो प्रोफाईल राहणं, विनाकारण चर्चेत यायचं नाही, विनाकारण media अटेन्शन आपल्याकडे वळवायचं नाही, याचा अगदी आटोकाट प्रयत्न करणारं एक नाव महाराष्ट्रातलं, मुंबईतलं आहे, ते म्हणजे ashish shelar. आता या आशिष शेलारांचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात. आशिष शेलारांचं वैतागणं, आशिष शेलारांचं त्या तथाकथित पत्रकाराशी जे काही वागणं होतं, बोलणं होतं, त्यावरती मागच्या 2 दिवसांपासून टीकेची प्रचंड झोड उठवली जाते. आणि हे टीकेची झोड उठवणारे कोण आहेत? आपले नंबर 1 माजी मुख्यमंत्री, ज्यांना आपण मामू म्हणतो. या मामूंनी भर सभेमध्ये हा प्रसंग कोणीतरी त्यांच्या कानी टाकला असणार की आशिष शेलारांनी एका पत्रकाराला असं धुडकावून लावलं, तर तो प्रसंग त्यांनी भर सभेत जाहीरपणे त्याची वाच्यता करून दाखवली, बघा कसे वागतात भाजपवाले. मित्रो, उद्धवजी नेमके कसे वागतात किंवा उद्धवजींना जेव्हा राग येतो तेव्हा ते पत्रकारांशी कसं बोलतात हे सांगण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार 2 गोष्टींवर चालू होतं. एक तर कोविड आणि दुसरा जो भाग होता तो म्हणजे हा जो मेनस्ट्रीम media आहे महाराष्ट्रातला आणि काही प्रमाणात देशातला, जो दिल्लीश्वरांच्या म्हणजे काँग्रेसची जी इकोसिस्टीम आहे लुटियन्स मीडियावाली आणि जे सोरोसी अवलादी जे आहेत त्यांच्या पाठिंब्यानं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा जो काही प्रोपोगंडा होता, म्हणजे हे लोक जे आहेत ते नेहमी उदाहरणं देताना हिटलरचं उदाहरण देतात. म्हणजे हिटलरकडे तो गोबेल्स होता, तो गोबेल्स कसा प्रचार करायचा आणि हिटलरने ज्या पद्धतीनं जो दिखताय वो बिकताय या पद्धतीनं पुढे काही चकचकीत असं मांडायचं आणि त्याच्या आड आपला जो अत्याचारी अनाचारी चेहरा तो लपवायचा, हे कुभांड रचलं होतं. ते हिटलरचं तंत्र महाराष्ट्रात, भारतात बऱ्याचदा वापरलं गेलं आहे. गोबेल्सी प्रचार तंत्र तर आपण नेहमीच बघत आलो, राजकारणात वापरलं जातं, मग ते महाराष्ट्राचं असो, बिहारचं असो, उत्तर प्रदेशचं असो की केंद्रीय राजकारण असो. गोबेल्स हा अमरपट्टा घेऊन आलेला आहे राजकारणामध्ये. त्याचं जे तंत्र आहे ना त्याला मरण नाही, कधीच मरण नाही. आणि त्या गोबेल्सी तंत्राला मरण नसल्यामुळे ते तंत्र राबवणारे जे लोक आहेत ना, मग त्यात मेनस्ट्रीम media आली. आता सोशल media प्लॅटफॉर्म जे आहे तेही मोठ्या प्रमाणात एक इन्फ्लुएन्सर म्हणून तुमच्यासमोर येत आहेत.
पण हे जे काही मेनस्ट्रीम media नावाचा जो काही प्रकार आहे आपल्याकडे, त्या media ला मविआने कसं आपल्या काबूत करून घेतलं होतं. त्यांना रोज एक कप चहा आणि पार्लेजीचे बिस्किटचे पुडे देऊन चाय बिस्कुटे बनवून कसे पट्टे बांधून ठेवले होते हे आपण पाहिलं आहे. मग ते ST कर्मचाऱ्यांचं आंदोलन असो, 6 महिने आंदोलन चाललं आहे, 128 ST कामगारांचा तिथे बळी गेला, अनेक लोक देशोधडीला लागले. मनसुख हिरण झाला, अँटेलिया प्रकरण झालं, बार मालकांकडून 100 कोटींच्या खंडणीचं प्रकरण झालं, त्यानंतर दिशा सालियन झाली, सुशांत सिंग राजपूतची हत्या, आत्महत्या, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर यामध्ये या सगळ्या कृष्णकृत्यांना झाकण्यासाठी यांच्या मदतीला फक्त मेनस्ट्रीम media धावून येत होता. आणि या मेनस्ट्रीम media तलेच हे जे कोण कलाकार आहेत ना, जे असे बूम घेऊन आज भाजपच्या नेत्यांच्या मागे धावतात, की जो नेता काँग्रेसचा नेता तुम्हाला कालपर्यंत डीलर वाटत होता, म्हणजे देवेंद्रजी म्हणाले होते की ashok chavan हे लीडर कमी डीलर जास्त आहेत, बोलले होते. हा असे आरोप प्रत्यारोप राजकारणात होत असतात. अगदी आपण वसंतदादांपासून ते शरद पवारांपर्यंत सगळ्यांची जर तुम्ही कारकीर्द पाहिली आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी केलेली विधानं आणि ते कसे वेळोवेळी ते बदललेली दुसरी विधानं, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे ते कसे गेलेत, किती पक्ष फोडलेत त्यांनी आणि कसा फक्त सत्तेचं लांगुल चालन केलं आहे, जी सत्ता महेश्वरी आहे तिची आराधना कशी ते करत आलेत हेच आपण पाहिलेलं आहे. आता हे भाजपवाले काय धुतल्या तांदळासारखे नाहीत, ते काय वेगळं करतायत, तेही तेच करतायत. त्यांचं जर आपण म्हणाल तर ते त्यांना विचारलं तर ते सांगतात की हे आमचं बेरजेचं राजकारण आहे. ठीक आहे, 1 + 1 = 2 न होता यांचं 1 + 1 = 1 और 1 11 होतं, यांच्याकडे 11 होतात. त्यामुळे यांचं राजकारण वेगळंच आहे. आणि मी स्पष्टच बोलतो, हे काय धुतल्या तांदळासारखे नाहीच आहे. तरीही कुठल्या तरी माणसाची सहनशीलता काही एक मर्यादा असते सहन करण्याची, की विचारणारा, प्रश्न विचारणारा तरी कोण आहे? सती सावित्री आहे जी एखाद्याच्या चारित्र्याबद्दल प्रश्न विचारते. रेड लाईट एरियामधली एखादी चंपा एका चाळीतल्या सुलक्षणा नावाच्या स्त्रीला जाऊन विचारते, तुझा नवरा काल कुठे होता, तू काय करतेस किंवा तुझं कुठे अफेअर आहे. तिला कोणी अधिकार दिला? तू काय करतेस, तुझं कॅरेक्टर कसं आहे, हेच कॅरेक्टर त्या बूमधाऱ्यांना लागू होतं. तुम्ही तुमची सगळी पत्रकारितेची जी काही मर्यादा पायदळी तुडवत तुम्ही ज्या पद्धतीनं एका पक्षाच्या चरणी आपल्या निष्ठा वाहिल्या होत्या 2.5 वर्ष, आणि आजही तुम्ही तेच करताय. तुम्ही लिटरली तुमच्या हातावर लिहून घेतलंय मेरा बाप चोर आहे सारखं, की आम्ही चाय बिस्कुटे आहोत.
त्यामुळे तुम्ही जेव्हा कुठल्या नेत्याला, भाजपच्या असो किंवा शिंदे गटातल्या शिवसेनेच्या असो, कुठल्या नेत्याला तुम्ही प्रश्न विचारायला जाता तेव्हा तुमच्याकडे तो नैतिक अधिकारच नाही आहे. मग मी तर म्हणेन आशिषजी वा, चांगलं अडकवलं तुम्ही त्याला, जो जो कोणी पत्रकार होता त्याला. नाही सांगत तुला मी, जा. आता हे तुम्ही म्हणाल हे काय राजकारण्यांनी द्यायचं उत्तर झालं का? हो, आजकालच्या राजकारणाच्या ट्रेंडमध्ये ही उत्तरं अशीच येणार तुम्हाला. परत तेच उदाहरण देतो, तू काय सती सावित्री आहेस का? तू एखाद्या बाईला विचारायला जाते तुझं अफेअर चालू आहे का म्हणून? कसं विचारू शकतेस? तुझा धंदा काय? मुळात यांचा धंदा काय? यांनी मागच्या 2.5 वर्षात केलं काय? एकाच पक्षाची एकाच आघाडीची तळी उचलली आणि आता तुम्ही त्यांना जे विरोधी पक्षात होते आधी त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना विचारायला येता की आता तुम्हाला तो डीलरचा लीडर झालेला चालतो का? हो चालतो, का नाही चालणार त्यांना? पण ते सांगणार तुम्हाला कशाला? तुमच्याकडे ती नैतिकता उरली आहे का की त्यांनी तुम्हाला अशा प्रश्नांवर उत्तर द्यावी? परवाच्या घटने म्हणजे आशिष शेलारांसोबत जी घटना घडली ती बघताना मला हे जाणवलं की ज्या पद्धतीनं आशिष शेलारांना मनोमन राग जरी आला होता की मला प्रश्न विचारायला येणारा माणूस किती धुतल्या तांदळासारखा आहे किंवा त्याला किती नैतिक अधिकार आहे, हे ठरवण्याचं काम जे काही त्याने आरोप केला ते ठरवण्याचं काम एका ठराविक चॅनेलचं आहे का असं आशिषजी म्हणाले, हे तुम्ही नाही ठरवू शकत. हा अधिकार तर त्यांना आहे हे बोलण्याचा. बरं, त्याने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर यांनी का द्यावं? ते राखून ठेवावं किंवा सांगूच नये, एवढा अधिकार तरी आहे यांना की असं कुठे लिहिलंय की नाही त्या एका ठराविक वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर दिलंच पाहिजे. मग तो माणूस ashish shelar असो की devendra fadanvis असो की अगदी मोदी शहापैकी कोणी असो, कोणी का असे ना, तुम्हाला उत्तर द्यावंच लागेल. कारण मी सो अँड सो अमका ढमका तमका आहे, अरे तू कोण मोठा टिकोजीराव की तू आलास आणि तू विचारलंस तर तुला यांनी उत्तर दिलंच पाहिजे. मी तर म्हणतो आशिष शेलारांच्या त्या हजरजबाबीपणाला सलाम करायला पाहिजे. अशा वेळेला काय होतं की बऱ्याचदा हे असे खोचक प्रश्न शोधून काढतात. आदर्श घोटाळा काढला जातोय आता अशोक चव्हाणांचा, मग ते डीलर आणि लीडर हे शब्दांची फिरवा फिरव. अशा वेळी खरोखरच माणूस गडबडतो की अरे हो, एकेकाळी आपण यांना डीलर म्हणालो होतो, आता हे आमचेच लीडर झाले. झाले लीडर, पण हे मी तुला का सांगू? नाही सांगत. हा जो हजर जबाबीपणा होता ना आशिष शेलारांचा, ही वृत्ती आशिष शेलारांचं हे जे काही गेस्चर होतं ना, मग तो मेनस्ट्रीम media वाला आहे किंवा एका मोठ्या नावाजलेल्या चॅनलचा प्रतिनिधी आहे, याला न गडबडता त्यांनी ज्या पद्धतीने त्याला उडवून लावलं, धुडकावून लावलं, त्याबद्दल आशिष शेलारांना 100पैकी 100 मार्क दिले पाहिजे. Hats off to you Ashish Shelar, खरोखर. कारण वेळेला हे सगळं सुचणं आणि ह्या पद्धतीनं रिॲक्ट होणं भल्या भल्यांना जमत नाही, ते गांगरतात आणि मग एकच उत्तर बाहेर येतं, नो कमेंट्स. आणि हे नो कमेंट्स म्हणजे तुमची हतबलता दिसून येते. पण ज्या पद्धतीनं एक नेता अशा धुडकावून लावण्याच्या पवित्र्यात उत्तर देतो आणि धुडकावूनच लावतो अक्षरशः की नाही सांगत जा, तुला सांगितलं पाहिजे का, असं काही नाही आहे, मी तुम्हाला बांधील नाही आहे, मी तुम्हाला अशा प्रकारच्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं देण्यास बांधून घेतलेलं नाही आहे. कारण मुळात त्याच्या मागचं कारण काय आहे तर तुमची लायकी नाही तुम्हाला उत्तर देण्याची, आणि ही लायकी काल आशिष शेलारांनी दाखवून दिली. हे जेव्हा मी सांगतो ना, आणि या आशिष शेलारांच्या उत्तराचं ज्या पद्धतीने भांडवल करून उद्धवजी काल भर सभेमध्ये तावातावानं बोलून गेले, पण उद्धवजींनाही अशा पद्धतीनं काही पत्रकार जे दिसतात त्यांच्या कुठेतरी कपाळावर इकडे तिकडे लिहिलेलं असतं की हा भाजपचा आहे, तेव्हा उद्धवजी त्यांच्याशी कसं वागतात, किंवा गेला बाजार आपले विश्वप्रवक्ते तेही कसं वागतात, तेही कसे हुडकावतात, तू भाजपचा आहेस का रे, तुला मी उत्तर देणार नाही, असं संजय राऊत 100दा म्हणून झालेले आहेत, तुला भाजपवाल्यांनी पाठवलंय का, असंही संजय राऊत बऱ्याचदा बोललेले आहेत. पण सगळ्यात ताजं उदाहरण म्हणजे अगदी अलीकडे घडलेलं, उद्धवजी मातोश्रीवरच्या भर पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने साधं त्यांच्या पक्षाचं शॉर्ट फॉर्म तिथे उच्चारलं, उबाठा. तर उबाठा उबाठा काय, अरे माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, तू उबाठा, तुम्हीच बघा कसं बोललेत ते.
सर, याच्या पुढे तुम्ही उबाठा म्हणूनच पुढे जाणार कारण आपण ठरवलेलंच नाहीये कुणाला.
उबाठा कशाला, उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय, उबाठा काय?
उबाठा काय, उबाठा काय?
मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार. आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
पाहिलं मित्रो, कोणी धुतल्या तांदळासारखा नाही हे मी आधीच म्हणालो. पण कसं आहे की कुठेतरी माणसाला सात्विक संताप येतो. उद्धवजींचा संताप हा सात्विक संताप होता का, तर नव्हता. त्यांना त्यांच्या नावाचा जो काही विडंबनात्मक प्रयोग चालवला आहे महाराष्ट्रभरात लोकांनी, ज्या आमच्यासारख्या यूट्यूबर्सनी, 2 टक्क्याच्या 2 कौडी के यूट्यूबर्स, आम्ही ज्या पद्धतीने उबाठा उबाठा लावून धरतो, ते कुठेतरी त्यांना ते विनोदी वाटतं किंवा त्यांचा उपमर्द होतोय, अपमान होतोय असं वाटतंय. आणि तो सगळा साचलेला राग त्यांनी त्या पत्रकारावर काढला, उबाठा उबाठा काय.
पण त्याच्या उलट ashish shelarांनी ज्या पद्धतीनं नैतिकता संपलेल्या एका माध्यमाच्या प्रतिनिधीला हुडकावून लावलंय ना, त्याबद्दल मी तरी त्यांना 100पैकी 100 मार्क देतोय आणि त्यांच्या या कृतीचं मी समर्थनही करतोय. बरेच जण म्हणतील की तुम्ही तुमच्याच व्यवसाय बंधूंना अशा पद्धतीची वागणूक दिल्या जात असताना असं समर्थन करताय. तर मुळात कसं आहे की ते समविचारी आहेत की नाहीत किंवा ते कसे वागतात ते सोडून द्या. नैतिकता हरवलेले लोक जे आहेत ना, जे हे बूम घेऊन मार्केटमध्ये फिरतायत, यातले बरेच लोक कुणाला नगरसेवक बनायचे, कुणाला आमदार बनायचे, याच मंडळींच्या फेकलेल्या तुकड्यावर हे जगतायत. आधी महाविकास आघाडीच्या, आता हे भाजपवाले पण कमी नाहीत, तेही पोचतायत यांना. आयफोन काय देत आहेत, बरंच काय काय देत आहेत, पाकिट तर पोचतात आहे. काही काही पत्रकार या मंडळींच्या आरक्षित केलेल्या हॉटेल्समधल्या रूमवर राहतात, त्याची यादीच आहे माझ्याकडे. वेळ येऊ द्या, मी या सगळ्यांची पोल खोलणार आहे. कोणाच्या हॉटेल रूमवर किंवा कोणी बुक केलेल्या रूमवरती कुठला चॅनलचा पत्रकार, कुठल्या न्यूजपेपरचा प्रतिनिधी राहतोय, न्यूज ब्युरो चीफ राहतोय, सगळं आहे आपल्याकडे. कुठला पत्रकार कुठल्या गल्लीबोळातून नगरसेवक बनण्याची किंवा त्याच्या बायकोला नगरसेविका बनवण्याची स्वप्न बघतोय, त्याला तर आमदार बनण्याची स्वप्न पडतायत असंही ऐकलंय मी. तर हे सगळे जे आहेत ना, यांची नैतिकता काय ही तुमच्या लक्षात आलीच असेल. आणि अशा नैतिकता शून्य, जे नीतिशून्य लोकांबद्दल आणि त्यांनी विचारलेल्या प्रश्नांबद्दल ashish shelarांसारखा भारतीय जनता पक्षाचा एक नेता असा रिॲक्ट होतो, तर त्यात मला तरी काय वावगं वाटत नाही. तुम्हाला या सगळ्या एकंदर घटनेबद्दल, या प्रकरणाबद्दल, ashish shelarांच्या या सडेतोड वागण्याबद्दल नेमकं काय वाटतं हे कमेंट्स करून मला कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.